बाळा, एवढे का तुम्ही नेहमी चिंता करत असता? असे प्रत्येक गोष्टींवर तुम्ही शंका घेऊ नका. तुम्ही फक्त आमच्या योजनांवर, आमच्या वेळेवर आणि तुझ्या स्वतःवरही तू फक्त विश्वास ठेव. जे काही तुला आज दिसत आहे ते अंतिम नाही, तो शेवट नाही. आज जरी परिस्थिती तुला कठीण वाटत असली तरी हीच परिस्थिती तुला घडवण्यासाठी, तुला तयार करण्यासाठी आलेली आहे. आम्ही तुझ्या प्रत्येक अश्रूतून एक नवीन बळ तयार करत आहोत. त्यामुळे तू फक्त विश्वास ठेव, कारण विश्वास म्हणजेच ती शक्ती जी अंधारातही तुला प्रकाश दाखवते. विश्वास म्हणजे ती किल्ली जी बंद दार देखील उघडते. विश्वास म्हणजेच तो पूल जो अशक्यालाही शक्य बनवतो. बाळा, तुम्ही आम्हाला नेहमी विचारता की स्वामी, सगळं आमच्या मनासारखं खरंच होईल का? होणार, सर्व काही अगदी तुझ्या मनासारखेच होणार. फक्त त्यासाठी तुला थोडा धीर, थोडा संयम ठेवावा लागेल. तुझ्या त्या संयमाचे खूप गोड मोठे असे फळ तुला मिळणार आहे. फक्त तू तोपर्यंत आमच्या वेळेची वाट बघ, कारण आम्ही जेव्हा देतो ते योग्य वेळेला, योग्य प्रकारे आणि तुमच्या हितासाठीच देत असतो. बाळांनो, जेव्हा तुम्ही आम्हाला म्हणता की स्वामी मला हे हवे आहे, तेव्हा आम्ही पाहतो की जे तुम्ही आमच्याकडे मागत आहात ते तुमच्यासाठी योग्य आहे का, तुमच्या हिताचे आहे का, आणि जर का ते योग्य असेल तरच आम्ही तुम्हाला ते देत असतो. पण आमच्या पद्धतीने योग्य वेळ आल्यावर ते आम्ही तुम्हाला देत असतो, हे लक्षात ठेवा. त्यामुळे जेव्हा तुम्हाला उशीर होत आहे असे ज्यावेळेस वाटेल तेव्हा तुम्ही समजून जावा की आम्ही काहीतरी अधिक चांगले तुमच्यासाठी तयार करत आहोत. बाळांनो, जीवनात प्रत्येक गोष्ट ही विश्वासावर उभी असते. फुलाला विश्वास असतो की सूर्य येणारच आणि मी फुलणारच. पाखराला विश्वास असतो की आकाशात जरी उडालो तरी पुन्हा खाली जमिनीवर उतरण्यासाठी जागा ही मला मिळणारच. अगदी तसाच तुलाही विश्वास ठेवायचा आहे की माझे स्वामी माझ्या पाठीशी खंबीर उभे आहेत. माझ्या स्वामींचा आशीर्वाद नेहमी माझ्या सोबत आहे. माझे स्वामी माझे सर्व काही चांगलेच करणार.
असा विचार केल्यावर मग बघ, तुझ्या चेहऱ्यावर एक आत्मविश्वासाने, आनंदाने भरलेली एक चमक येईल. बाळांनो, जेव्हा तुम्ही म्हणता स्वामी मला भीती वाटते, तेव्हा आम्ही तुम्हाला एकच सांगतो की ज्या वेळेस भीती वाटेल तेव्हा फक्त तू आमचे नाव घे आणि पुढे चालत राहा. तुझी भीती ही पळून जाईल. बाळांनो, कधीच थांबू नका, कारण जो चालत राहतो त्याला आम्ही नेहमी साथ देतो. थांबणाऱ्याला आम्ही धैर्य देतो आणि पडणाऱ्याला आम्ही पुन्हा उचलतो. बाळा, कधी कधी तुला असे वाटते की सर्व काही उलटेच घडत आहे, काहीच नीट होत नाही. पण बाळा, हे उलटे नाही, ते फक्त तयारीचे पान आहे. तुझे जीवन एका मोठ्या अध्यायाकडे जात आहे आणि त्या पुस्तकाचे आम्ही लेखक आहोत. तू फक्त त्या कथेतील एक पात्र आहेस. तुझे काम म्हणजे त्या भूमिकेवर विश्वास ठेवणे आणि बाकी सर्व आम्ही पाहून घेतो. तू काळजी करू नकोस. बाळा, तू थोडा विचार कर, थोडे आठवून बघ की कधी तुझ्या जीवनामध्ये असे काही घडले जे घडल्यावर तुला खूप वाईट वाटले, तुला आमचा खूप रागही आला. पण थोडा वेळ गेल्यानंतर तुला हे समजले की जर ते घडलेच नसते तर मी आज इथे सुखाने जगत नसते. ते घडले म्हणूनच आज मी इथे आहे. त्यामुळेच कधीच तुझ्या मनामध्ये तू शंका आणू नकोस. या शंका दुःखाला आमंत्रण देतात. तू फक्त विश्वास ठेव. तुझ्या आयुष्यात योग्य वेळेला योग्य घटना आणि योग्य लोकच येतील. तू काळजी करू नकोस. बाळा, विश्वास म्हणजे एक शब्द नाही, तर ती एक कृती आहे. जेव्हा तुम्ही म्हणता स्वामी मी विश्वास ठेवतो, तेव्हा तुम्हाला तुमच्या भीतीतही पुढे चालत राहायचे असते. तेव्हा तुम्हाला तक्रार न करता वाट पाहायची असते. तेव्हा तुम्हाला रडतानाही श्रद्धा ठेवायची असते की माझे स्वामी माझ्यासाठी काहीतरी चांगले, खूप उत्तम हे करत आहेत. त्यामुळे बाळा, तू फक्त तुझ्या या आईवर पूर्ण विश्वास ठेव. तुझी बाजू ही खऱ्याची आहे, त्यामुळेच सर्व काही तुझ्या बाजूनेच होणार, तुझ्या मनासारखेच होणार. तू काळजी करू नकोस. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस.
बाळांनो, तुम्ही आमच्याकडे रोज ज्या प्रार्थना करत असता तुमच्या त्या प्रार्थना आम्ही ऐकत असतो. आम्ही तुमचे प्रयत्न, तुमचे धैर्य, तुमची श्रद्धा ही सर्व काही पाहत आहोत. तुझा तो दिवस नक्कीच येणार जेव्हा तू म्हणशील, स्वामी खरेच सर्व माझ्या मनासारखे झाले. बाळा, तो दिवस दूर नाही. तू फक्त तुझे मन शांत ठेव, तुझे विचार हे सकारात्मक ठेव आणि आमच्या नावाचा तू जप करत राहा. कारण जिथे आमचे नाव असते तिथे अशक्य असे काहीच नाही. ज्या गोष्टी तुला आज दूर वाटत आहेत त्या तुला मिळणार आहेत. ज्यांनी तुला कमी लेखले आहे तेच उद्या तुझ्या यशाचे उदाहरण दाखवतील. पण त्यासाठी तुला एकच गोष्ट करायची आहे, तुला पूर्ण विश्वास ठेवायचा आहे. जेव्हा परिस्थिती तुला डगमवते तेव्हा स्वतःला सांग, माझे स्वामी माझ्या पाठीशी उभे आहेत. जेव्हा लोक तुला सोडून जातात तेव्हा समज, स्वामी काहीतरी अधिक चांगले तुझ्यासाठी आणत आहेत. जेव्हा तुला सगळं संपल्यासारखं वाटते तेव्हा तू समजून जा की आता आम्ही तुझ्या जीवनाची नवीन सुरुवात करणार आहोत. बाळा, तू ज्या मार्गावर चालत आहेस तो मार्ग योग्य आहे. यामध्ये थोडे वळण येणे, थोडे थांबणे, थोडे पडणे हे सर्व यातीलच एक प्रक्रियेचा भाग आहे. तू काळजी करू नकोस. सर्व काही आम्ही योजून ठेवलेल्या वेळेवरच घडणार आहे आणि जे घडणार ते तुझ्या मनासारखेच घडणार. त्यामुळे आजपासून कोणत्याही गोष्टीची तू भीती बाळगू नकोस. तुझे मन, तुझे विचार तू आमच्या चरणांवर ठेव आणि विश्वासाने जग. उद्या जेव्हा सर्व काही तुझ्या मनासारखे घडेल तेव्हा लक्षात ठेव, हे सगळं तुझ्या विश्वासामुळे शक्य झालेले आहे. बाळा, जा आता हसत हसत पुढे जा. आम्ही तुझ्या सोबतच आहोत, तुझ्या प्रत्येक श्वासात, तुझ्या प्रत्येक पावलात. तू फक्त विश्वास ठेव. तुझ्या मनातील इच्छा ही पूर्ण होणार. सर्व काही अगदी तुझ्या मनासारखेच होणार. काळजी करू नकोस. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका.
कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली, त्यांच्या आयुष्याला नवीन दिशा मिळाली, तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्तांनो, आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो. तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण हो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.